फ्रेंड, आरोग्य विभागाचे आणखीन एक ॲड आलेले आहेत. वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद यांच्यामार्फत एक जाहिरात प्रसिद्ध होत आहे आहे. संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेतील गट ड वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. गट ड प्रवर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरात. पदाचे नाव आहेत गट ड वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्ग निर्देशन भरावयाचा संख्या पदांची संख्या. पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद. पदाचे नाव आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे. पदाची वेतन श्रेणी आहेत पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये. रिक्त पदांची संख्या आहे तीस. आया वेतन आहेत पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये. स रिक्त पदांची संख्या आहे दोन. माळी वेतन आहेत पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये. रिक्त पदांची संख्या आहेत सात. प्रयोगशाळा परिचर वेतन आहेत एकोणावीस हजार नऊशे ते बासष्ट हजार दोनशे. रिक्त पदांची संख्या आहेत अठरा. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर. पदाचे नाव आहेत चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे. पदसंख्या आहे दोनशे पंच्याऐंशी. दाया व्हॅकन्सी आहेत एक. बॉयलर चालक व्हॅकन्सी आहेत एक. पानक्या व्हॅकन्सी आहेत एक. ड्रेसर व्हॅकन्सी आहेत दोन. माळी व्हॅकन्सी आहेत चार. नाभिक व्हॅकन्सी आहेत सहा. सदर जाहिरात W W G M C Aurangabad dot com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सदर जाहिरातीमधील पदामध्ये बदल, आरक्षणात बदल किंवा पदे कमी किंवा जास्त करणे, तसेच ऐनवेळी जाहिरात, भरती प्रक्रिया स्थगिती किंवा भरती प्रगती रद्द करण्याचे सर्व अधिकार व कार्यालयाने राखून ठेवलेले आहेत. तशी तुम्हाला इन्फॉर्मेशन या वेबसाईटवरती पुरवले जाईल. तपशील ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी पाच म्हणजे उद्या पाच जूनपासून ऑनलाईन फॉर्म चालू होणार आहेत. तरी जे उमेदवार इच्छुक आहेत ते अप्लाय करू शकता आणि अप्लाय करण्याची शेवटची तारीख आहेत चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत तुम्ही आपला ऑनलाईन फॉर्म भरू शकता. परीक्षेचा दिनांक व कालावधी W W G M C Aurangabad dot com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांना प्रवेश पत्राद्वारे कळविण्यात येईल. परीक्षा शुल्क राखीव खुला वर्ग एक हजार रुपये, राखीव प्रवर्ग नऊशे रुपये व माजी सैनिक निशुल्क असणार आहेत. जरी तरी जे उमेदवार इच्छुक आहेत ते अप्लाय करू शकता, कारण की मानधन पण पेमेंट चांगलं आहेत. आणि अशाच तुम्हाला आरोग्यविषयक नवनवीन जाहिरात किंवा आरोग्यविषयी labtechnician असो किंवा दुसऱ्या आरोग्याची स्टाफ नर्स असो यांची तुम्हाला नोट्स हवी असल्यास तर SA education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही ला पी डी एफ हवी असल्यास SA education या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन माहिरा जाहिरात आरोग्याविषयी मिळेल व नोट्स पण मिळतील. आणि हा व्हिडिओ आवडले असल्यास तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. Thank you.